बातमी पुण्यात नाही, पुण्यातल्या न्यायालयात जमीन घोटाळा उघडकीस आलाय. आरोपींच्या जामिनासाठी बोगस जामीनदारांचा वापर होत असल्याचंही समोर आलंय. 2 वकिलांसह 11 जणांना यावेळेला अटक करण्यात आली आहे. न्यायालयामध्ये सुद्धा या संदर्भात चौकशी होतीये. आरोपींच्या जामिनासाठी ज्यांना न्यायालयानंच खरं तर आरोपी ठरवलेला आहे, अशा आरोपींच्या जामिनासाठी हा गोरखधंदा राजरोसपणे सुरू होता.
बोगस जामीनदार तयार करण्यात आले होते. त्याचबरोबर बनावट आधार कार्ड, रेशन कार्ड, सातबारा उतारे, पुरवठा अधिकाऱ्यांचे शिक्के तयार करणारी टोळी यांनाही अटक करण्यात आलेली आहे. आणि अशा या बोगस जामीनदारांना न्यायालयापुढं हजर करणाऱ्या 2 वकिलांना अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात बोगस जामीनदारांचं काय रॅकेट आहे. कोर्टानं शिक्षा सुनावलेल्या आरोपींना जामिनासाठी बनावट कागदपत्र तयार केली जायची. बोगस जामीनदार कामासाठी 1500 ते 2000 रुपये घ्यायचे. तर मुंबई ठाण्यातील लोकांना जामीनदार बनवून त्यांची कागदपत्र बनवली जात होती. हा गोरखधंदा बऱ्याच काळापासून सुरू होता. 11 आरोपींना अटक करण्यात आली आहे, ज्यात 2 वकील आणि काही बनावट जामीनदारांचा समावेश आहे. तर 95 बोगस रेशन कार्ड आणि 11 आधार कार्ड यामध्ये जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणात काही न्यायाधीशांची सुद्धा चौकशी सुरू आहे, कारण तिथपर्यंत लागेबांधे असल्याचंही समोर आलेलं आहे.